तीन दिवसात हात साफ करा आणि ऑटोमॅटिक बस रस्त्यावर चालवा. बेस्टकडे कंत्राटी ड्रायव्हरसाठी कसले नियमच नाही. होय, ही धक्कादायक माहिती कुर्ला घटनेनंतर समोर आली आहे. बेस्टनं फक्त मॅन्युअल गिअर असलेल्या बस चालवण्यासाठी मार्गदर्शक तत्वे म्हणजे एस ओ पी बनवली आहे, पण नवीन ऑटोमॅटिक इलेक्ट्रिक बस चालवण्यासाठी अशी कोणतीच मार्गदर्शक तत्व बेस्टने तयार केलेली नाहीत. कंत्राटी बस चालकांना ऑटोमॅटिक इलेक्ट्रिक गाड्या चालवण्याचे योग्य प्रशिक्षणच मिळालेलं नसल्याचं यातून उघड झालंय. यामुळे आता बेस्टच्या ड्रायव्हरचं प्रशिक्षण आणि सुरक्षेच्या निकषांवरती गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. बेस्ट प्रशासनातील सूत्रांच्या माहितीनुसार बेस्टच्या मार्गदर्शक तत्वांनुसार कायमस्वरूपी सेवेत असणाऱ्या बस ड्रायव्हरला सुरुवातीला चार आठवड्यांचं प्रशिक्षण दिलं जातं आणि त्याचं मूल्यमापन देखील होतं. पण कंत्राटी पद्धतीने घेण्यात आलेल्या ड्रायव्हरबाबत अशी प्रशिक्षण प्रक्रियाच राबवली जात नाही. सध्या बेस्टच्या ताफ्यात स्वमालकीपेक्षा कंत्राटी बसेसची संख्या जास्त आहे. त्यात कंत्राटी चालकांचंही प्रमाण अधिक आहे. मग मुंबईकरांची सुरक्षा अशी प्रशिक्षण नसलेल्या चालकांच्या हाती बेस्टने सोपवली आहे का, असा सवाल उपस्थित होतोय. याबाबत काही महत्त्वाच्या गोष्टी उघड झाल्या. कंत्राटी ड्रायव्हरची मनमानी कधी थांबणार? राज्य परिवहन विभागाचे कंत्राटी ड्रायव्हरबाबत अद्याप कोणतेही स्पष्ट धोरण नसल्याचं उघड झालंय. वाढत्या ऑटोमॅटिक इलेक्ट्रिक गाड्यांची संख्या पाहता राज्यातील सर्वच संस्थांसाठी मॅन्युअल सोबतच ऑटोमॅटिक गाडी चालवण्यासाठीही मार्गदर्शक तत्वे हवीत, पण ती प्रक्रियाच अजून झालेली नाही असं वाहतूक तज्ज्ञांचं म्हणणं आहे. प्रशिक्षण कार्यशाळेसाठी अनेक कंत्राटी चालक गैरहजर राहत असल्याचं बेस्टच्या एका निवृत्त प्रशिक्षकांनी सांगितलं. त्यामुळे कंत्राटी ड्रायव्हरच्या मनमानीवर कुणाचा वचक नाही. बेस्टकडे कायमस्वरूपी तत्वावर भरती केलेले अकरा हजारांपेक्षा अधिक ड्रायव्हर असणं आवश्यक आहे, पण सध्याची संख्या निम्म्यापेक्षा कमी झाली आहे. बेस्टमध्ये गेली कित्येक वर्ष ड्रायव्हर आणि कंडक्टरची भरतीच झालेली नाही. त्यामुळे बेस्टचं येत्या काळात पूर्णपणे खाजगीकरण होण्यास वेळ लागणार नाही. ऑटोमॅटिक बस चालवण्याच्या एस ओ पी बाबत बेस्ट उपक्रमाच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांना विचारलं असता ते काय म्हणाले, आमच्याकडे ऑटोमॅटिक बस चालवण्याबाबत सध्या एस ओ पी नाही, ही बाब खरी आहे. दरम्यान बेस्ट समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर राज्य शासनाला नवीन एस ओ पी तयार करण्याबाबत पत्र देण्यात येईल, त्याबाबत त्यांचे मार्गदर्शन घेणार आहोत, अशी प्रतिक्रिया सुधा सावंत यांनी दिली. आता बेस्टच्या ताफ्यात जर काळानुसार मॅन्युअलऐवजी ऑटोमॅटिक गाड्या दाखल होत असतील तर त्या चालवणार तर ड्रायव्हरच ना, मग त्या कशा चालवाव्यात, त्याचे तांत्रिक मुद्दे काय आहेत, याचे ड्रायव्हरला प्रशिक्षण देण्यासाठी मार्गदर्शक तत्वे आधी तयार करायला नकोत का? मुंबईकरांचा जीव इतका स्वस्त झालाय का की विना प्रशिक्षण चालक भरती करणं सुरू आहे? असे अनेक सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहेत. कुर्ला घटनेच्या प्राथमिक चौकशी अहवालात देखील बसमध्ये कोणताही दोष नसल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे ऑटोमॅटिक गाडी व्यवस्थित चालवण्याचं प्रशिक्षण चालकाला नव्हतं, त्यामुळेच ही घटना घडल्याची शक्यता अधिक बळावली आहे.
आता तरी प्रशासन जागं होऊन यावर तातडीनं नियमावली करणार का हे पाहावं लागेल.